नगरसेवक हॉटेलमध्ये लपून ठेवावे लागतात. eknath shinde अडून बसलेत. भाजपचं 89 जागाचं त्या ठिकाणी संख्याबळ असताना सुद्धा हतबल झाली. मुंबईचा महापौर नेहमी शिवसेनेचा असायचा, मराठी माणूस असायचा. आता सुद्धा मराठी माणूस बसवायचा असेल तर सेनेशिवाय पर्याय नाही. भले ती ठाकरेंची नसली तरी चालेल, पण शिंदेची सेना असेना मदत घ्यावी लागेल. पण या दोघांचं जरी एकत्र गणित केलं तरी 118 होतं. मग शिंदेनी बरोबर आता वाकडं बोट करून जर तूपच काढायचं असेल तर सत्तेची गणित चक्र हे आता स्वार्थाच्या दिशेने फिरतायत का? मुंबईत वेगळं काहीतरी घडतंय का? भाजपची लोक शिंदेच्या सुद्धा नगरसेवक पळवतील अशी भीती आहे का? उद्धव ठाकरेंना सुद्धा त्यांचे निवडून आलेले नगरसेवक हे शिंदे किंवा भाजप पळवून नेईल याची भीती वाटते का? मागच्या वेळेस raj thackeray नगरसेवक पळवण्यात आले होते, raj thackeray सुद्धा आता नगरसेवक पळवून नेतील याची भीती आहे का? मुंबईचा महापौर कोण होणार? 25 वर्षाची उद्धव ठाकरेंची सत्ता ही बरखास्त करून भाजपनं एकनाथ शिंदेंना सोबत घेऊन वेगळे वेगळे राजकीय गणित जमवून मुंबई आपल्या ताब्यात ठेवण्यामध्ये काही अंशी यश मिळवलेलं असलं तरी भाजपचा नगरसेवक हा भाजपचा महापौर होईल असं कदापिही शक्य नाही, अशी परिस्थिती निर्माण झाली. म्हणून वाटाघाटी सुरू आहेत का? एकनाथ शिंदेंनी सरळ प्रस्ताव ठेवलाय अडीच अडीच वर्ष, म्हणजे उद्धव ठाकरेंच्या किंवा raj thackeray शिवसैनिकाला, मराठी माणसाला महापौराची संधी नाही, परंतु एकनाथ शिंदेच्या शिवसैनिकाला मात्र महापौराची संधी मिळण्यासाठी एकनाथ शिंदेंनी फार मोठा प्रस्ताव भाजप समोर ठेवलाय. आणि मग कुरघोडीचं राजकारण सुरू आहे, कदाचित सुडाचं राजकारण सुद्धा होईल. आणि मग पळवापळवीमध्ये जर धोका कुणाला झाला, ठाकरेंनी जर वेगळं गणित त्या ठिकाणी फिरवायचे म्हटलं, कालच उद्धव ठाकरेंनी सांगितलं मुंबईचा महापौर जर मराठी माणसाला शिवसैनिकाला करायचा असेल तर ते देवाच्या हातात आहे. मग वरचा देव की खालचा देवा भाऊ हे सुद्धा गणित तिथंच अडून बसलंय. कदाचित शिंदेंना सुद्धा अशी भीती आहे असं वाटतं.
की आपल्याकडे जे काही 28-29 नगरसेवक आहेत, फार यश एकनाथ शिंदेंना मुंबईमध्ये मिळवता आलं नाही. ज्या राज्याच्या उपमुख्यमंत्र्याला जर 29 नगरसेवकावर समाधान मानावं लागत असेल आणि पुण्यासारख्या महानगरपालिकेमध्ये जर झिरो मिळत असेल तर इकडं काटशहाचं राजकारण, तिकडं बार्गेनिंगचं राजकारण झालंय का? या सगळ्या मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची. सर्वांना नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय. मी संतोष शिंदे. या सामाजिक विचारपीठावर आपल्या हक्काच्या संतोष शिंदे ऑफिशियल या युट्यूब चॅनलवर मी संतोष शिंदे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मुंबई जिंकण्यासाठी भाजपनं गेली 5 वर्ष झालं प्रचंड मोठे मुंबईमध्ये कामं केली, योजना आणल्या, पैसा आणला, फक्त मुंबई आपल्या ताब्यात घ्यायचे. 8-9 वर्षाच्या कालावधीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांना ब्रेक लागलं होतं. आता त्या प्रत्यक्षात निवडणुका समोर आल्यानंतर भाजपची गल्लीपासून दिल्लीपर्यंतची सगळी यंत्रणा ही म्हणजे बूथ कमिटीपर्यंत नाही तर मतदार यादीच्या प्रत्येक पानापर्यंत भाजपनं परफेक्ट नियोजन केलं होतं. परंतु ऐकतील ते मराठी माणूस आणि महाराष्ट्रीयन कसले, त्यांनी बरोबर उद्धव ठाकरेंच्याच बाजूने कल दिला. उद्धव ठाकरेंची 25 वर्षाची सत्ता उलटून टाकण्यासाठी भाजपनं बरेच प्रयत्न केले, परंतु तत्वता यश मिळालेलं नसलं तरी एका सेनेच्या 2 सेना झाल्या, एका राष्ट्रवादीच्या 2 राष्ट्रवादी झाल्या. भाजपनं यांची शक्ती क्षीण केली. म्हणजे जी शिवसेना एकच होती त्यावेळेस महानगरपालिकेवर ठाकरेंचा त्यांच्या सेनेचा भगवा होता, आता तो उतरवला गेला आणि भाजपनं यांची शक्ती क्षीण करून, विसरू नका, यांच्यामध्ये वाद लावून भाजपनं आपला टक्का वाढवला. 89 नगरसेवक भाजपनं स्वतःच्या ताकदीवर निवडून आणले. शिंदेंना मात्र तिथं जास्त चमत्कार करता आला नाही. स्पष्ट बहुमत जरी भाजप शिंदे सेनेला मिळालं नसलं तरी भाजप मुंबईमध्ये एक नंबरचा पक्ष झाला हे विसरून चालणार नाही. परंतु बहुमताचा आकडा हा दोघांना मिळून सुद्धा 118 होतात, तो चेस करता आला नाही. इकडं 71 जागेवर दोन्ही ठाकरे बंधूंना येऊन थांबावं लागलं. म्हणजे दोन ठाकरे, काँग्रेस, वंचित किंवा MIM किंवा अजून जे काही अपक्ष आहेत या सगळ्यांचं जरी गणित जुळवायचं म्हटलं तरी अपेक्षित यश महानगरपालिकेमध्ये यांचं बहुमताचं येऊ शकत नाही. आता संधी अपक्षांना आली, इतर छोट्या मोठ्या पक्षाला आली, कदाचित काँग्रेसमध्ये पण काही घडू शकतं, वंचितमध्ये पण काही घडू शकतं, कदाचित भाजप कुणालाही प्रस्ताव देऊ शकतं. कुणाचे किती नगरसेवक आलेत हे ठामपणे जरी मांडू शकत नसले तरी सगळे काँग्रेसचे असल्यामुळं वंचित आणि काँग्रेस तशीही सावधान पोझिशन मध्ये आहे. सत्तेत जाण्यासाठी भाजप शिंदे सेनेला कुणाचा तरी आधार घ्यावा लागेल, परंतु इथं आहे ते नगरसेवकच वाचू शकत नाही किंवा आहे ते नगरसेवकच पळून हॉटेलमध्ये ठेवलं. हॉटेल संस्कृती ही मागच्या आमदार पळवण्यापासून किंवा शिंदेचं सरकार आणण्यापर्यंत जी काही स्ट्रॅटर्जी वापरली गेली ती आता परत महानगरपालिका जिंकण्यासाठी, म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणात तर यांनी खळबळ उडवली, मुंबईच्या राजकारणात सुद्धा यांना वेगळं काहीतरी करायचंय. ही फार मोठी षडयंत्राची रेष सध्या प्रत्येक पक्ष ओढतोय. तुम्हाला माहिती असेल भाजप सोबत कोण जाईल, भाजपची आयडियोलॉजी कोण स्वीकारेल, शिंदे आणि भाजप एकत्र असतील तर हे एकत्र त्यांच्या सोबत जातील का, त्यांचं तसं गणित जुळेल का, तसं राजकीय समीकरण साध्य करता येईल का? या सगळ्या प्रश्नावर अपक्ष आणि इतर जे छोटे मोठे आहेत, कारण यांची सुद्धा संख्या काही कमी नाही आणि यांचा आधार घेतल्याशिवाय हे सत्तेत येऊ शकत नाही, नाहीतर यांना दुसरा पर्याय परत ठाकरेंचे नगरसेवक सुद्धा पळवावे लागतील. आणि या सगळ्या राजकीय गणितामध्ये, या सगळ्या राजकीय षडयंत्रामध्ये महाराष्ट्रामध्ये ज्या काही गोष्टी आहेत, महाराष्ट्राचं ज्या पद्धतीचं राजकारण आहे ते सुद्धा वेगळ्या पद्धतीनं सध्या महाराष्ट्र पाहतोय आणि हे सगळे गणित आपल्याला वेगळ्या पद्धतीनं दिसतील. परंतु फडणवीसांनी किंवा शिंदेंनी इतके दिवस इतके वर्ष ठाकरेंना आमदारांना घाबरवायला लावलं, खासदारांना सुद्धा घाबरायला लावलं, आता नगरसेवकांना सुद्धा भीतीदायक वातावरण आहे. कारण कोण कधी कुणाला कसं पळवेल आणि कशी सत्ता स्थापन करेल, कधी कोण कुणाचा घात करेल, कधी कुणाला आमिष दाखवली जातील. आणि 50 खोके एकदम ओकेचं राजकारण हे मुंबईला वेगळं नाही, महाराष्ट्राला वेगळं नाही, महानगरपालिकेमध्ये सुद्धा असं घडलं किंवा घडू शकलं तर वेगळं वाटायची काही गरज नाही. हे सगळं आता महाराष्ट्रात घडेल. महाराष्ट्राच्या मनात काय, मराठी माणसाच्या मनात काय, महाराष्ट्रातल्या किंवा खास करून मराठी माणसानं मुंबईतल्या जो काही जनतेनं कौल दिलाय तो काही पायऱ्या चढू शकतात, परंतु सगळ्या पायऱ्या चढू शकत नाहीत. कोण महापौर होणार, कुणाचा महापौर होणार, खरंच मराठी माणूस महापौर केला जाणार का? या सगळ्या गोष्टी या अजून म्हणजे अंधारातच आहेत. त्या प्रत्यक्षात येण्यासाठी स्पष्ट बहुमत पाहिजे. बहुमताचा आकडा ना भाजपकडे ना शिंदे सेनेकडे आहे, eknath shinde साहेबांकडे आहे. कुणाची मदत घेऊन हे सगळं पूर्ण होणार हे भविष्यात पाहूच. पण महाराष्ट्राच्या मनात काय आहे तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. पण हे कुणाची तरी पळवापळवी करतील असं माझं प्रामाणिक मत आहे. पाहूया आपण. मात्र व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.